आज आपण बनवतो आहे परफेक्ट nylon khaman dhokla. प्रमाण अगदी साधे सोपे आहे. कुकरमध्ये बनवतो आहे, त्यामुळे तुम्ही नवशिके सुद्धा असाल ना तर पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी मार्केटसारखा जाळीदार खमण तुम्ही 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार करू शकता. आणि यासोबत एक चटपटीत चटणीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा खमण तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार झालेला आहे. तर परफेक्ट nylon khaman जर बनवायचं असेल ना तर सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे प्रमाण. प्रमाण जर चुकलं तर खमण चुकलाच म्हणून समजा. इथे मी कपनी मोजून 1 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही वाटीनी सुद्धा मोजून हे प्रमाण घेऊ शकता. 1 टीस्पून मी सायट्रिक ॲसिड घालते आहे. मार्केटला जेव्हा ही खमण बनवला जातो त्यामध्ये सायट्रिक ॲसिडचाच वापर केला जातो. आणि 3 टीस्पून एवढी साखर घालते आहे. सोबतच 1 टीस्पून मी मीठ घातलेलं आहे आणि 1 टेबलस्पून खाण्याचं तेल घ्यायचं आहे. आता जेव्हापर्यंत साखर आणि सायट्रिक ॲसिड पूर्णपणे विरघळून जात नाही तेव्हापर्यंत हे नीट फेटून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट लागतील एकसारखं याला फेटून घ्यायचं. साखर आणि सायट्रिक ॲसिड पूर्णपणे विरघळून गेली की यानंतर एक चाळणी ठेवायची आणि पीठ चाळूनच घ्यायचं आहे, तेव्हाच खमण जो आहे छान जाळीदार बनतो. त्याच कपनी मोजून मी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ मी दाबून घेतलेलं नाही आहे. जसं आपण केक बनवण्यासाठी मैदा जो घेतो ना तो पूर्णपणे दाबून दाबून भरत नाही, तसंच इथे बेसन पीठ घेत असताना मी दाबून दाबून भरलेलं नव्हतं आणि हे चाळूनच घ्यायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं. ज्या कपनी मोजून आपण पाणी घेतलेलं होतं त्याच कपनी मोजून मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ जे मार्केटला मिळतं ना अगदी बारीक असलेलं तेच वापरायचं आहे. जाड असलेलं बेसन पीठ वापरू नका, त्यामुळे खमण जो आहे ना पूर्णपणे बिघडतो. आता नीट सर्व मिसळून घ्यायचं आहे. यामध्ये अजूनही पाणी घालण्याची गरज पडणार आहे. तर आपण सुरुवातीला हे सर्व फेटून घेऊया. कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवणार आहे की या बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला किती असायला हवी. तर बघू शकता हे खूप दाटसर दिसते आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे सुरुवातीला मी 2 टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित फेटून घ्यायचं. मला हे बॅटर अजूनही दाटसर वाटते आहे. परत मी यामध्ये 2 टेबलस्पून पाणी घालते आहे. संपूर्ण पाण्याचं प्रमाण सांगायचं झालं तर 2 कप बेसन पिठासाठी मी 1.5 कप पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी घातल्यानंतर बॅटर आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी बॅटर फेटायचं, म्हणजे यामध्ये हवा भरली जाते आणि खमण अगदी मार्केटसारखा जाळीदार बनतो. बॅटर अगदी परफेक्ट झालेला आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला बाजूला ठेवायचं. चला आता तोपर्यंत बाकी तयारीसुद्धा करून घेऊया, कारण बॅटरमध्ये इनो घातल्यानंतर आपल्याला अजिबात वेळ वाया घालवता येणार नाही. लगेच खमण आपल्याला वाफवायला ठेवावं लागेल, कारण इनोचा इफेक्ट फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी राहतो. त्यामुळे आपल्याला खूप घाई गडबड होणार आहे, म्हणून ही पूर्वतयारी सुरुवातीलाच करून ठेवायची. तर इथे मी आज हा खमण कुकरच्या डब्यामध्ये बनवते आहे. डब्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं.
इकडे मी कुकरमध्ये जाळी घातलेली आहे हाईट वाढवण्यासाठी, म्हणजे डब्यामध्ये पाणी जायला नको. पाणी घालायचं आहे. आपण हा खमण मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिटांसाठी वाफवणार आहोत, त्या अंदाजानुसार पाणी घालायचं. रिंग काढायची नाही, रिंग तशीच राहू द्यायची, पण याला शिटी लावायची नाही हे लक्षात ठेवायचं. पाणी आता छान खदखदून उकळी यायला लागलेलं आहे. आता बॅटर बघून घेऊया. पाणी जेव्हा उकळी येईल ना त्यानंतरच यामध्ये इनो घालायचा आहे. एकदा व्यवस्थित आपण फेटून घेऊ. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जशी केक बॅटरची कन्सिस्टन्सी असते ना तशीच असायला हवी, म्हणजे ज्याला रिबीन कन्सिस्टन्सी म्हणते ना तशी. आता यामध्ये इनो घालायचा आहे. इनो घातल्यानंतर 1 चमचा पाणी घालायचं, म्हणजे इनो लगेच ॲक्टिवेट होतो आणि व्यवस्थित बॅटरमध्ये मिसळला जातो. आता हे बॅटर एकाच डायरेक्शननी आपल्याला जोऱ्याजोऱ्यात फेटायचं आहे. ते यासाठी कारण आपल्याला हे बॅटर फक्त 1 मिनिटासाठीच फेटायचं आहे, कारण इनोचा इफेक्ट फक्त 2 ते 3 मिनिटासाठी राहतो. 1 मिनिट जोऱ्याजोऱ्यात जर तुम्ही फेटाल ना तर हे बॅटर असं फुललेलं तुम्हाला दिसेल, बघू शकता. त्यामुळे ही प्रोसेस खूप फास्ट करायची आहे. 1.5 मिनिटामध्ये आपली ही सर्व प्रोसेस कंप्लीट व्हायला पाहिजे. म्हणजे बॅटर फेटणे आणि डब्यामध्ये घालणे आणि लगेच वाफायला ठेवणे हे फक्त 1.5 मिनिटामध्ये व्हायला पाहिजे. कारण जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, इनोचा इफेक्ट हा फक्त 2 ते 3 मिनिटासाठी राहतो. त्यामुळे इनोचा इफेक्ट निघून जाण्यापूर्वी हा खमण आपल्याला वाफायला ठेवायचा आहे. कारण वाफायला ठेवल्यानंतर सुरुवातीचे 5 ते 7 मिनिट हे खूप महत्त्वाचे असतात. त्यावरच खमण परफेक्ट मार्केटसारखा जाळीदार होणार आहे की नाही हे अवलंबून असतं. त्यामुळे सुरुवातीचा वेळ अजिबात वाया घालवायचा नाही. बॅटर डब्यात घातल्यानंतर एकदा टॅप करायचं, वाफायला कुकरमध्ये ठेवायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि कुकरचं झाकण बंद केल्यानंतर 15 ते 20 मिनिट अजिबात याला ओपन करायचं नाही. आपण डायरेक्टली 15 ते 20 मिनिटानंतर ओपन करणार आहोत. आता इथे चटणी बनवण्यासाठी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 4 हिरव्या मिरच्या, पातीचा कांदा, पांढरा भाग आणि पात दोन्ही घातलेला आहे. अर्धा चमचा जिरे घालायचं, पुदिना घालायचा आहे, काळं मीठ घालते आहे, तुम्ही साधं मीठ सुद्धा घालू शकता. अर्ध लिंबू पिळून घालते आहे. इथे मोठ्या आकाराचं लिंबू होतं ते मी अर्ध घालते आहे. यामध्ये आपल्याला ढोकळा सुद्धा घालायचा आहे, त्यामुळे ढोकळा शिजल्यानंतर यामध्ये आपण ढोकळा सुद्धा घालणार आहोत. आता डायरेक्टली 20 मिनिटानंतरच हे कुकर मी उघडलेलं आहे. अधेमध्ये उघडून बघायचं नाही, नाहीतर खमण जाळीदार अजिबात बनणार नाही. आणि सुरी मध्यभागी घालूनच चेक करायचं, काठावर सुरी घालून चेक करायचं नाही. क्लीन निघालेली आहे म्हणजे खमण जो आहे तो परफेक्टली शिजला गेलेला आहे. आणि खमण पूर्णपणे गार झाल्याशिवाय अजिबात कट करायचा नाही. ही टीप नक्की लक्षात ठेवायची. बरेच वेळा तुम्ही बघितलं असेल, जेव्हा आपण खमण ढोकळा जो असतो ना तो गरम असताना कट करतो तेव्हा भुगा भुगा पडल्यासारखा होतो किंवा सुरीला चिटकूनच निघून येतो, तर त्याचे परफेक्ट पीसेस होऊ शकत नाही. अगदी मार्केटसारखे पीसेस जर तुम्हाला करायचे असेल ना तर खमणला गार होऊ द्यायचं आणि सुरी वापरत असताना दाताची जी सुरी असते ना त्याचा वापर करायचा, प्लेन सुरीचा वापर करू नका. तर इथे बघू शकता खमण गार झाल्यानंतर मी कट करते आहे आणि दाताची सुरी वापरलेली आहे, त्यामुळे अगदी परफेक्टली कट झालेला आहे.
आता इथे मी पीसेस सुरुवातीला करून घेतलेले आहे, पण तुम्ही याला सुरुवातीला डिमोल्ड करून नंतरही पीसेस केले तरीही चालेल. पण मी सुरुवातीला डिमोल्ड करायला हवा होता, पण काही हरकत नाही. याच्या कडा सैल करून घेतलेल्या आहे आणि आता प्लेटवर याला पालथं करून घेऊया. तर याची मागील बाजू मी तुम्हाला दाखवते, बघू शकता किती मस्त जाडी पडलेली आहे. तर आता इथे जवळून तुम्ही जाडी बघू शकता. आणि बरं, या खमणमध्ये ना मी हळदीचा वापर अजिबात केलेला नाही किंवा कुठला रंगसुद्धा घातलेला नाही, तरीसुद्धा बघू शकता तुम्ही रंग किती सुरेख आलेला आहे. अगदी मार्केटसारखा खमण बनून तयार झालेला आहे आणि अगदी कापसासारखा मऊसूद झालेला आहे, बघू शकता. आता खमण म्हटलं की यावर तडका घालायलाच पाहिजे. तर इथे 2 चमचे तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची आणि यामध्ये आता आपण स्प्लिट केलेल्या मिरच्या घालतो आहे. तर इथे हिरव्या आणि काही लाल झालेल्या मिरच्या मी घातलेल्या आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायच्या. जर तुम्हाला अगदी मार्केटसारखा खमण बनवायचा असेल ना, तर हा तडका तुम्हाला नक्की घालायला पाहिजे. आणि बरेच जणांना ना पाणी घातलेलं आवडत नाही, पण पाणी हे घातलं जातं. मार्केटचा जो खमण असतो त्यामध्ये सुद्धा पाणी घातलं जातं. त्याशिवाय हा खमण परफेक्टली मार्केटसारखा चवीला लागतच नाही आणि खमण जो आहे ना गळ्यात अडकल्यासारखा सुद्धा होतो, जर तुम्ही यामध्ये असा पाण्याचा तडका घालणार नाही तर. तर तुम्हाला अगदी मार्केटसारखा बनवायचा असेल ना, तर यामध्ये पाण्याचा तडका नक्की घालायला पाहिजे. मी साखर घातलेली होती, कढीपत्तासुद्धा घातलेला होता. तुम्हाला अगदी गोड आवडत नसेल तर साखरचं प्रमाण थोडं कमी करा, पण मार्केटसारखी चव हवी असेल ना, तर साखरसुद्धा तुम्हाला तडक्यामध्ये घालावीच लागेल. असं काहीच नाही की पाण्याचा तडका खमणवर घातल्यामुळे खमणला पाणी पाणी अशी चव येईल. हा खमण सर्व पाणी शोषून घेतो आणि अगदी मार्केटसारखा मऊसूद होतो. जाळीदार तर हा बनलेलाच आहे. उलट पाण्याचा तडका घातल्यामुळे काय होतं, हा खमण ना घशात अडकल्यासारखा होत नाही. बरेच वेळा जेव्हा आपण खमण किंवा ढोकळा खातो ना, तेव्हा तो घशात अडकल्यासारखा होतो. तर पाण्याचा तडका घालणे खमणवर खूप जास्त आवश्यक असतं, जर तुम्हाला अगदी मार्केटसारखी चव हवी असेल तर. तर आता वरून मी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि जी चटणी आपण बनवतो आहे ना, त्या चटणीमध्ये आपल्याला हा खमण घालायचा आहे. तर जे मिक्सरमध्ये चटणीसाठी आपण साहित्य घातलेलं होतं, त्यामध्ये मी 2 ते 3 पीसेस खमणचे सुद्धा घातलेले आहे. यासोबतच आईस क्यूब घालायचे आहे, थोडं पाणी घालायचं आहे. आईस क्यूब घातल्यामुळे काय होतं, चटणीचा रंग काळपट येत नाही, मस्त हिरवा कंच राहतो. आणि चटणी ही पातळच बनवायची आहे, दाटसर बनवायची नाही. ही स्पेशल चटणी आहे जी खमणबरोबर खायला खूप मस्त लागते. तुम्ही सँडविचसोबत खायला सुद्धा बनवू शकता, पण खमणबरोबर ही विशेष छान लागते. तर इथे खमण बघू शकता तयार झालेला आहे, मस्त जाळीदार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मी एक पीस तुम्हाला इथे दाखवते आहे, बघू शकता किती मस्त जाळी पडलेली आहे आणि याचा स्पॉन्ज बघू शकता तुम्ही, अगदी कापसासारखा मऊसूद झालेला आहे आणि आतली जाळी बघू शकता तुम्ही, मस्त आतपर्यंत शिजला गेलेला आहे.
तर हा अगदी परफेक्ट मार्केटसारखा nylon khaman इथे तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी म्हणजे व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका. जर आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या फ्रेंड्स, फॅमिलीसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि अशाच परफेक्ट रेसिपी पुढेही बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब कराल तर तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसुद्धा मिळत राहतील. आणि साईडला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा दाबायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला हिंदी भाषेमध्ये बघायचा असेल तर gharoghari annapurna Hindi या नावाने माझी एक नवीन हिंदी चॅनलसुद्धा आहे. त्या चॅनलवर हाच व्हिडिओ तुम्हाला हिंदी भाषेमध्ये सुद्धा बघायला मिळेल. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार.